मोरया.
वरती नाही का सोडल्यावर लागलं अजून वर पुढं यो नितीन काय त्रास थोडी.
एक एकच काढतो.
पहिल्यांदा चढत आहे मी पण.
हा, नाही नाही.
डिस्कवरी चॅनलचं फिलिंग झालं डायरेक्ट. पहिलं सीन घ्यायला टाकली होती.
पहिला सीन सकाळ सकाळ पायरीवर चढलो होतो.
हा ना.
वर गेलो कसलं ऊस दिसतंय लागा.
पायऱ्या पण लय अँटी पुढच्या.
मग ह्या पायरीतनं मधनं गेला की निसटला की गेला.
या. अजून वर जायचंय.
निम्म्यात या. निम्म्या एक अक्षराची कॅमेरा राहतो मग निम्म्याच्या. कालपासून म्हणत होतो नवीन कॅरेक्टर येणार आहे, नवीन कॅरेक्टर येणार आहे, ते नवीन कॅरेक्टर आलेला आहे. तसं ते नवीन नाही, ते जुनाच आहे, पण परत आलेलं आहे.
झूम कर, झूम कर, झूम कर ना जरा. म्हणा जुनच मॉडेल आहे.
ते जुनच फोनचं जुनेच मॉडेल आहे, पण ते अपडेट होऊन आलेलं आहे.
हा चला शेवटी. हा हे चला पुढे चला. जुनं मॉडेल म्हणायचं.
अपडेट होऊन आलेलं आहे.
अपडेट सॉफ्टवेअर मारून आणलंय, कवर बिवर बदललाय जरा.
सॉफ्टवेअर मारून आणलेलं आहे.
आता किती तुझी वॉरंटी काय?
हा, कालपासनं म्हणत होते नवीन नवीन कॅरेक्टर, नवीन कॅरेक्टर. ॲक्च्युली कॅरेक्टर जुनाच आहे, पाहू शकता तुम्ही. कॅरेक्टर आपण जवळ जाऊन बघू.
रेडी का मॅडम? ओके, रोलिंग, चला ऍक्शन.
अप्सरा आली इंद्रपुरे तुने आली, ए अप्सरा आली इंद्रपुरे तुने आली.
हे गोळ्या डायलॉग घे ना.
हुकलं हुकलं.
वहिनी, तुम्ही कोपऱ्यात आला, लय आनंद झाला आम्हाला बघा.
गाणं झालं की डायलॉग येतं. अहो ऐकू.
हा हा, पहिले घे ना सुरुवात, सुरुवात ढांगडांग मचांग पासून घे ना.
हा. चालेल की.
चला.
नाच गोळ्या जोरात चांगला. रेडी, चलो. तिकडे गेली
गाडी पण तिकडे गेली यार.
गोळ्या. सुरुवातीला काय करंट घेत होता काय? तर घे नाच जरा जोरदार. रेडी, रोलिंग, जोरात नाच, ऍक्शन.
ढांग मचांग ढांग मचांग, ए अप्सरा आली इंद्रपुरे तुने आली, ए अप्सरा आली इंद्रपुरे तुने आली. ए ओ ऐकू, बरं झालं तुम्ही गावामध्ये आले राव.
त्याच्यात एवढं नाचायचं काय मग?
अहो आईची वहिनी, एवढ्या दिवसातून तुम्ही परत गावात आले ना, आम्हाला लय आनंद झालाय, लय आनंद झालाय. आमचा आनंद असा ओसंडून वाहू लागलाय.
अरे हो, चला आता इथून चला.
हा, चला चला.
अरे नाचू यायचं होतं टोंगळ्यांना येऊन
तुला काय सांगितलं होतं?
विसरले ते नाचायचं.
तुला काय सांगितलं होतं? तू काय घेतला डायलॉग कोणता?
कुठला?
मूड गेला त्यांचा नाचायचा.
कुठे इथला बॅग?
कालपासून म्हणत होते नवीन कॅरेक्टर येणार आहे, नवीन कॅरेक्टर येणार आहे.
हो, बॅगचा एक डायलॉग आहे वरचा.
I am.
ते नवीन नाही, ऍक्च्युली जुनंच मॉडेल आहे फोनचं, ते अपडेट होऊन आलेलं आहे.
वा कर नाही आता इथं.
आता कोणतं?
नवीनला आल्यावरती जुनं विसरायचं नसतं. आपलं जुनं कॅरेक्टर मंदा, मंदाला पण आपण फ्रेम मध्ये घेऊ.
आली या गावात आजा वरात.
हे का ते गाणं घेऊ का?
नाही नाही, ते नको घेऊ. तुला कोणतं येते गाणं?
तुला जमतं ते तुम्ही आली चांदणी.